मोदी साहेब बोलतात, देवेंद्र फडणवीस बोलतायत, आणखी काही नेते लोक बोलतायत की या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार, आमच्या विरुद्ध हा खोटा प्रचार आहे, आम्ही नाही प्रचार केला. बंगलोरला एक मंत्री आहे केंद्र सरकारचे, त्यांचं नाव हेगडे, आणि त्या हेगडेंनी भाषण केलं बंगलोरला लोकांच्या समोर, या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खासदार निवडून द्या. हे मी म्हणत नाही, मोदी साहेबांचा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची. आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर राजकारण कोणी करत असेल तर प्रश्न भयंकर गंभीर होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली. या घटनेने सगळ्यांना सारखे अधिकार आहेत. तुम्हाला मताचा एक अधिकार आहे, मला एकच आहे. मी काही खासदार आहे म्हणून मला काही दोन मतं नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार, समान संधी, आणि त्या समान अधिकारावर जर संकट मालिश यायला लागलं तर आपल्या सगळ्यांना जागरूक राहणं आणि जे आणतात त्यांना खऱ्यासारखं बाजू ठेवणं हे काम करायचं. हे सांगतात आम्ही हे केलं, ते केलं, ते केलं.